बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवं. तर आज पाऊस चालू आहे महाराष्ट्रभर नाही म्हणता येणार, पण पुणे मुंबईला तरी चालू आहे भयंकर. नाशिकलाही झालेला आहे, पण आमच्या विदर्भात मात्र नाही आहे बरं का. गावी फोन केला होता काकाला, तर ते बोललेत नाही आहे ताई, गावी फोन पाऊस नाही आहे. उद्या प्रा पालखी प्रस्थान आहे आणि खरं आता त्याने थांबावं पावसाने, कारण गरज नाही आहे की त्याने इकडं पडावं. पालखीला सुखरूप त्याने प्रस्थान होऊ द्यावं पालखीचं. वारकरी त्यांचे हाल होत आहेत आळंदीमध्ये पावसामुळे, त्यामुळं वरुण राजाने वारकऱ्यांचा विचार करावा आणि थांबावं. नमस्कार, हिंद जय हिंदू राष्ट्र पवार दादा लातूरकर, नमस्कार नमस्कार. सचिन दादा हो ना, लातूरकर, तुमच्याकडं पण पाऊस आहे? अच्छा अच्छा, इकडं पण खूप चालू आहे बघा सकाळचा. अक्षरशः एक वारकरी इंद्रायणीमध्ये वाहून गेला होता आज, पण त्याला काढलं आणि ॲडमिट केलेलं आहे, उपचार चालू आहे त्याच्यावर. तर चला, उद्या ज्ञानेश्वर माऊलींचं पालखी प्रस्थान आहे. कोण कोण येणार आहे पालखी प्रस्थानासाठी? मीही जाणार आहे नानापेठ इथे. रुपालीताई चाकणकर यांनी यांचा कॅम्प आहे, मेडिकल कॅम्प, आणि जाणार आहे तिथे, त्यांचं निमंत्रण आलेलं आहे. तर कोण आहे तिथे भेटूयात आपण त्या कॅम्पामध्ये. पाऊस झाला आहे ते हो ना. जय महाराष्ट्र देवकर नाना, जय महाराष्ट्र. नमस्कार ढोरे दादा, नमस्कार. खूप पाऊस झाला आहे, खूप म्हणजे अगदी रात्री पण सुरू होता ना आज सकाळचं, म्हणजे फार महत्त्वाची कामं होती आज पुण्यात, पण नाही गेले, पाऊसच इतका चालू होता. मग आमच्या ज्या आहेत ग्रुपमधल्या ताई, त्यांचं म्हणणं होतं थांबा ताई आज नका येऊ, खूप पाऊस चालू आहे. म्हटलं चला. हो, पंढरपूरमध्ये रिमझिम आहे, इकडं खूप आहे, खूप बदा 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 आहे पार. अच्छा, राजपूत तुमचं चॅनल आहे का?
अच्छा अच्छा अच्छा, नक्की नक्की सपोर्ट करू तुम्हाला. बाकी कसे आहात सर्व? असंच. जय जय राम कृष्ण हरी. <laughs> बुलडोजर बाबा, ओ my God, Jai Shriram. Second like done, thank you. Athawale, Rishikesh Athawale, खूप खूप धन्यवाद. काय असतं ना, बराच वेळा आपल्या आयुष्यातनं काही लोक दूर जातात आणि आपल्याला फार त्रास होतो त्याचा, नाही का? साहजिक आहे. परंतु मला सर्वांना सांगायचं आहे आज माझ्या सबस्क्राईब जे आहेत, सबस्क्रायबर जे आहेत त्यांना, की त्रास करून घ्यायचा नाही. लक्षात घ्या, ज्या वेळेला काही चुकीची लोकं आपल्यापासून दूर जातात ना, त्यावेळेला नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये चांगलं घडत असतं. आणि ती चुकीची लोकं आपल्या आयुष्यामध्ये असतात म्हणून आपल्याला इतक्या अडचणी येत असतात की तुमची प्रगतीच होत नाही. हा माझा अनुभव आहे, खरं सांगते मी. अगदी आठ वर्षापासून माझी प्रगती खुंटलेली होती, आठ वर्षापासून. ओढ बाबा, हा हा आठ वर्ष झाले. हे हे काढू तुला इथं बसायचं? अच्छा, बचा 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 बचा, ओ ग माझं बाळ, बचा. आणि परंतु ज्या वेळेला ती चुकीची लोक दूर झालीत ना, अक्षरशः आयुष्यातला शनी निघून गेला असं वाटलंय. तुम्ही बघत असाल की एक महिन्यापासून माझी कामं पुन्हा चालू झालेली आहे आणि खरंच खूप सुरळीत चाललंय, खूप काही व्यवस्थित. तर मला ज्या लोकांच्या बाबतीत असं घडलेलं असतं ना की काही नातेवाईक असतात, काही मित्रमंडळी असतात आणि ती दूर गेल्यानंतर आपल्याला त्रास होतो, कारण आपण त्यांना जीव लावलेला असतो आणि आपल्याला असं वाटतंय की अरे का असं झालंय आणि का बाबा आपण एवढं हे झालं तरी नाही का. दूर गेले म्हणजे तुम्हीच त्यांना दूर करता, ते नाही जात स्वतःहून, तुम्ही त्यांना दूर करता. म्हणजे माझ्या आयुष्यात तरी मी तेच केलेलं आहे की जी जी लोकं चुकीची मला जोडल्या गेलीत ना, मी त्यांना स्वतःहून दूर केलेलं आहे. मी स्वतः बाजूला झालेली आहे. हा माझा फंडा आहे. माझ्यापासून दूर कुणीच जात नाही, मी बाजूला होते त्यांच्यापासून. मला नाही पटलं ना विचार की मी बाजूला होऊन जात असते. पण मग मी बाजूला झाल्यानंतर त्यांचा इगो हर्ट होतो आणि ती लोकं मला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. हे वारंवार माझ्या आयुष्यात घडत आलेलं आहे आत्तापर्यंतचं.
आणि मग त्यावेळेला मला फार वाईट वाटतं की अरे राव, आपण किती हे केलं. हरकत नाही, जाऊ दे, ते तुम्हाला शिकवण्यासाठी आले होते. हो, पण त्याच्यामध्ये तुमचा वेळ फार गेलेला असतो, तुमचा मानसिक खच्चीकरण झालेलं असतं. होऊ देत, हरकत नाही. तो एक आयुष्याचा फार मोठा धडा आहे तुम्हाला, असं समजायचं. अगदी क्रेझी फूड, खूप खूप धन्यवाद. अगदीच अगदीच मला अभिमान आहे. आणि माझ्यासोबत ज्या वाघिणी जोडल्या आहेत ना आत्ता, मी खरं सांगते, एक लक्षात ठेवा, तुमच्या तुम्ही जोपर्यंत चुकीच्या माणसांजवळून लांब होत नाही तोपर्यंत चांगली माणसं तुम्हाला भेटत नाही, हे तेवढंच खरं आहे. माझ्या आयुष्यातनं पूर्णपणे चुकीची माणसं दूर झालीत ना, त्याच्यानंतर मला चांगली माणसं भेटायला लागलीत, हे तेवढंच खरं आहे. की जो आमचा लेडी डॉनचा ग्रुप आहे ना, स्वातीताई गायकवाड असतील, अर्चनाताई केदारी असतील, आर आरतीताई साठे असतील, आमची संस्थाही आम्ही स्थापन केली आहे, लवकरच रजिस्टर होईल ती, दिली आम्ही रजिस्टर रजिस्टरसाठी. अन्याय तेथे प्रतिकार हे संस्थेचं नाव आहे आमच्या. खरं तर क्रांतीवीर संघटना हे माझं मी ठरवलेलं नाव होतं, पण ते कुणाला तरी मी दिलं आहे दान, म्हटलं जाऊ दे नाही का. त्या संघटनेत मी पण आहे, लवकरच मी त्याचा राजीनामा देणार आहे. मीच ती स्थापन करायला मीच आयडिया दिली होती, मीच सल्ला दिली होती की त्यातनं काहीतरी चांगलं घडेल. परंतु जी मी मी आत्ता एक रील टाकलेली आहे की काही डुकरं असतात आपल्या आयुष्यातही, पण डुक्कर तो डुक्कर असतो, त्याला तुम्ही कितीही वर आणण्याचा प्रयत्न केला, किती त्याला आंघोळ घालण्याचा प्रयत्न केला, किती त्याला स्वच्छ ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला, तरी तो तिथं राहणार नाही. त्याला गू खायची सवय, त्याला गटारात लोळायची सवय, कारण देवाने त्याला त्याच्यासाठीच घडवलेलं आहे आणि तो तेच करणार. त्याच्यामुळं डुकरांना घरातमध्ये घेऊ नका, हा माझा संदेश असेल आज. आणि मग आता आम्ही अन्याय तेथे प्रतिकार या नावाची संघ संस्था स्थापन केलेली आहे. त्याच्यामध्ये अध्यक्षपद मी संस्थेची काय बोलतात ना, सगळं काही मी हे केलेलं आहे, परंतु मला आवडतं असं काही नाही. त्या लेवलची जर व्यक्ती असेल तर त्यांना तिथं बसावं. तर संस्थेचे अध्यक्षपद मी स्वातीताई गायकवाड यांना सांगितलं तुम्ही घ्या, खजिनदार आणि सचिव मी आणि अर्चनाताई केदारी आहे, उपाध्यक्ष आमच्या आरतीताई साठे आहेत, आणखी आमच्या एक ताई आहेत वारजाच्या, त्या पण आहेत संस्थेमध्ये, आणि आणखी दोघी जणी आहेत. तर अशी आमची सात जणांची ती संस्था आहे आणि फार जोमाने काम चालू केलेलं आहे आम्ही. संस्थेचं रजिस्ट्रेशनला दिले आणि त्याच्यानंतर आम्ही दनादन कामं चालू केलेली आहेत. तर हे कधी होतं माहिती का शक्य, ज्या वेळेला चांगली माणसं ज्या वेळेला चांगली माणसं जोडल्या जातात ना त्यावेळेला आपण चांगलीच कामं करतो, आणि वाईट माणसं जोडल्या जातात ना त्यावेळेला नकळत तुमच्याकडनं चुका होत असतात, नकळत तुमच्याकडनं चुकीची कामं होत असतात. हेही तेवढंच खरं आहे तुम्हाला सांगते. त्यामुळे चुकीच्या माणसांच्या सानिध्यात कधीच राहू नका, चुकीच्या माणसांच्या गराड्यात कधीच राहू नका, चुकीच्या माणसांसोबत चालू नका. लक्षात घ्या, लिंबाच्या झाडाखाली तुम्ही धान्य पेरा, त्याला कडवटपणा लागणार, कारण तो लिंबाचा गुणधर्म आहे. त्याच्या सानिध्यातमध्ये जे पीक असणार त्याला कडवटपणा तो येणारच.
तुमच्या हातानं जर तुम्ही फुलं एखाद्याला दिली ना तर त्या तुमच्या हाताचा सुद्धा सुगंध येणार, कारण त्या फुलांचा गुणधर्म आहे सुगंध वाटणं, बरं का. त्याचप्रमाणे काही विचित्र विचारांची लोकं असतात आणि त्यांच्या सानिध्यात ज्या वेळेला तुम्ही राहता ना त्यावेळेला त्यांचा गुणधर्म तुम्हाला लागतो आणि तुम्हीही तसंच वागायला लागता अगदी. म्हणून तुमचा तुमचा स्वभाव असतो, तुमचं तुमचं एक वेगळं स्वतंत्र, प्रत्येकाला देवाने नैसर्गिकरित्या प्रत्येकाचा स्वभाव वेगळा घडवलेला आहे, प्रत्येकाला वेगळं दिलेलं आहे देवाने, प्रत्येकाचा चेहरा वेगळा आहे, रंग वेगळा आहे प्रत्येकाला. तुम्ही सांगा, या जगामध्ये अब्जो कोटी लोक आहेत, बरोबर? कुणाचा हाताचा ठसा सारखा आहे मला सांगा बरं. म्हणजे त्या विधात्याने जर प्रत्येकाला वेगळं बनवलं तर आपण का कुणासारखं तरी व्हायचं? तुमच्यातमध्ये जी कला आहे ती बाहेर काढा. तुमचा जो स्वभाव आहे जर तो इतरांना अपायकारक नसेल तर तुम्ही तुमच्या स्व स्वभावावर टिकून राहा. तुमच्यामुळं कुणाचं वाईट झालेलं नाही ना, हे तुम्हाला माहिती आहे ना, ओके. तुमच्या तुमच्या गोष्टींवर ठाम राहायला शिका, हे फार महत्त्वाचं आहे. ताई नमस्कार. नथ कपाळावर चंद्रकोर त्यात नऊवारी, वा अगदी झाशीची राणी लक्ष्मीबाई शोभते. Thank you so much. Athawale दादा जय महाराष्ट्र. खंडारे दादा. अमोल दांडगे, कशाची संस्था काढली ताई आणि त्या संस्थेचे काम कशा पद्धतीने राहील याची मला थोडी कल्पना द्या, मला ऐकायला चांगलं वाटेल. ओके अमोल दांडगे दादा, नक्कीच नक्कीच. अन्याय तेथे प्रतिकार या नावाची आम्ही संस्था स्थापन केलेली आहे. लवकरच पंधरा ते वीस दिवसात ती रजिस्ट्रेशन होईल. आम्ही दिलं आहे रजिस्ट्रेशनला. संस्थेचं नाव जसं आहे ना त्याच पद्धतीत संस्थेचं काम असणार आहे. अन्याय तेथे प्रतिकार, जिथे अन्याय होईल, ज्याच्यावर अन्याय होईल, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे, ठीक आहे, त्या त्या ठिकाणी संस्था आमची उभी राहील आणि संस्थेचं काम हे अखंड महाराष्ट्रभर चालणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करणार आहोत. त्यामुळं अन्याय तेथे प्रतिकार या एका शब्दामध्ये सगळं काही आलेलं आहे दादा, या दोनच वाक्यांमध्ये. अन्याय तेथे प्रतिकार, जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे आमची संस्था, जिथे जिथे भ्रष्टाचार होईल मग तो कुठल्याही पक्षाचा असू देत, तिथे तिथे आमची संघटना काम करेल, आमची संस्था काम करेल. क्या बात है डी डब्ल्यू. ही तुम्हाला सांगू का दादा, ही लोकच अशी आहेत बरं का, ही लोकच चुकीची आहेत. आणि म्हणजे हे ये ना, मी सांगितलं ना की ज्यांनी ज्यांनी मला त्रास दिलेला आहे ना त्यांचं सगळं खरं बाहेर येणार आहे, तो कुणीही असू दे मग. कारण मी कधीच कुणाच्या शेपटावर मुद्दामून पाय देत नाही, विनाकारण मी कधीच कुणाच्या रस्त्याला जात नाही. हा माझा पिंड आहे. जोपर्यंत ती व्यक्ती माझ्या रस्त्याला मला विनाकारण त्रास देत नाही ना, मी सर्वसामान्यांच्या कधीच वाटेला जात नाही. हा, मी मी वारंवार सांगत असते, मी भ्रष्टाचारी नेते कुणीच सोडत नाही, अजिबात नाही, तो कुठल्याही पक्षाचा असू दे मग.
गोविंद फडदादा किती ही उड्या मारू द्या, तुम्हालाही माहिती आहे, परवाचं तुम्ही त्याचं स्टेटमेंट बघितलं का? त्याला रडावं लागलं, त्याला रडून रडून बोलावं लागलं. ठीक आहे, आत रडत होता तो, दाखवलं नाही त्यांनी की मराठा समाज मला नाही तर कुणाला सपोर्ट करणार, मेच सपोर्ट नाही आहे आता त्याला. त्याच्यामुळे त्याला का बोलायचं आणि त्याला का महत्त्व द्यायचं मला सांगा ना. नका ना घेऊ त्याचं नाव, जेव्हा त्याच्यावर बोलायचं तेव्हा बोलते ना मी. आपला ज्या वेळेला विषय चालू असतो ना त्याचं नाव नको. हम्म, मारू द्या मारू द्या, मिळायलाच पाहिजेत. महेश दादा, मंगेश दादा बिलकुल मिळायला पाहिजेत, अधिकार आहे तो, हक्क आहे आपला, परंतु कायद्याने, बेकायदेशीर नाही हं. कारण आपल्या देशाला कायदा लागू आहे, आपल्या देशाला संविधान लागू आहे बरं का. त्याच्यामुळे कायदेशीररित्या नक्कीच ना दादा. तुम्ही असं कसं बघा, सातबारा कुणाचा तरी आहे, तिथं ती जमीन कुणाची तरी आहे आणि तिथं जाऊन तुम्ही जर अतिक्रमण केलं, तुम्ही जर तिथं ताबा घेतला तर ती जमीन तुमच्या नावावर होणार आहे का? नाही होणार आहे, नाही होणार आहे. कायदेशीररित्या तुम्हाला ती खरेदी करावं लागणार आहे, बरोबर ना? कायदेशीररित्या तुम्हाला तिथं नोंदी कराव्या लागणार आहे. त्याच पद्धतीत आपल्याला आरक्षण हवंय, परंतु कायदेशीररित्या हवंय, बेकायदेशीर नकोय. जय भीम मोरे दादा, लक्षात ठेवा. ताई, माननीय कैलासवासी माजी मुख्यमंत्री श्री वसंतदादा पाटील यांचे सर्व खानदान भाजपामध्ये आहे. चंद्रहार पाटील श्री एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले म्हणजे उबाठा आणि काँग्रेस संपली तिथली. यास, अगदी बरोबर बोललात ताई. मराठा समाज खूप छान आहे ताई, मी तर नाही मराठा समाजाचा, पण अगदी बरोबर गणेश दादा, खरंच खूप चांगला आहे मराठा समाज. आणि मराठा समाजाने माझ्या छत्रपतींनी जी शिकवण दिलेली आहे ना मराठा समाजाला, त्याचप्रमाणे मराठा समाज वागतोय. जरांगेचा नाही बरं का, नाही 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 मी पुन्हा एकदा सांगते, जरांगे आणि जरांगेला सपोर्ट करणारी ते मराठे नाही आहेत, त्याचा विषयच घ्यायचा नाही आहे, बिलकुल नाही. मराठे वेगळे, हा मुघली मराठा आहे. पुन्हा एकदा सांगते, जरांगे हा जातीवंत मराठा नाही, तो मुघलांच्या सैन्यामध्ये काम करणारा मराठा आहे. त्याचा जर सातबारा काढला जुना उकरून, त्याचं शंभर टक्के तेच निघणार आहे की तो मुघली मराठा आहे. कारण काय माहिती का, संभाजीनगरला हा होता ना औरंगजेब, बरोबर ना, त्या साईडला, त्यामुळे ते औरंगाबाद औरंगजेबच्या टीममध्ये त्यांनी काम केलेलं आहे.
<laughs> अशी मला खात्री आहे आणि शाश्वती सुद्धा आहे. तुम्ही नक्की भविष्यात नक्की अमोल दांडगे दादा नक्की हंड्रेड अँड वन पर्सेंट. गुरुवारचा दिवस आहे आज आणि तुम्ही अगदी खरं बोललात. भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर वक्तव्य करा. त्यांच्यावर काय बोलायचं दादा, मला सांगा ना, शब्द अपुरे पडतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवछत्रपती शिवराय हे दोन व्यक्ती असे आहेत ना, यांचं कर्तृत्व कुठल्या शब्दात मावणार नाही. शब्द कमी पडतील हो. कशात मांडावं ते, कशात मांडावं मला सांगा ना. हजारो लाखो पुस्तकं त्या दोघांवरही आत्तापर्यंत आलेली आहे. जितकं बोलणं आपण त्यांच्याबद्दल कमी आहे, जितकं बोलल तेवढं. नमस्कार. अगदी बरोबर विशाल दादा, अगदी बरोबर. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. मी मस्त आहे. शशराव दादा मी छान आहे. जय श्रीराम. अगदी बरोबर गणेश दादा, अगदी खरं, अगदी खरं बोललात तुम्ही, अगदी खरं. आपण त्यांच्या पायाच्या धुळीचा कण झालो ना तरी खूप काही मिळवलं असं समजा. आणि हा चाललाय याला छत्रपतींची उपमा देतात, सांगा ना मला तुम्ही. अरे कुठं ते शिवछत्रपती, कुठं हे सांगा ना. अठरा पगड जातीची मावळे त्यांच्या सैन्यामध्ये दाखल होते आणि अगदी जीवाचं रान करत होते, बाजी लावत होते छत्रपतींसाठी. म्हणजे काय त्यांचं कार्य असेल. शिंदे दादा नक्कीच, पण जरांगे सोबत नाही बरं का. <laughs> त्याच्यासोबत राहू नका, समाजाचं फार मोठं नुकसान आहे. ताई सामाजिक तेढ निर्माण केली ह्या काही लोकांनी. सर्व समाज गुण्यागोविंदाने नांद नांदावे यासाठी सतत प्रयत्न करा. नक्कीच नक्कीच दादा. बालाजी दादा बोलतायत बरोबर ताई, धन्यवाद. नमस्कार ताई, भाग्यवान आहोत आम्ही तुमच्या लाईव्हवर आलो. अरे बापरे, मी भाग्यवान आहे, तुम्ही माझ्या लाईव्हवर आलात. <laughs> गणेश दादा जय भीम, जय शिवराय.
जय श्रीराम, राधे राधे. बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर तुम्ही बोलवले तर ताई डोळ्यातून पाणी आले. हो, मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, अगदी पाहिजे ना, अगदी पाहिजे. जरांगे पाटील आम्हा मराठ्यांचा देव. ओके, काहीच हरकत नाही. जा आणि त्या देवाला आहे ना शेंदूर फासा आणि एखाद्या मंदिरात बसवा. नका त्याला फिरू देऊ इकडे तिकडे, मंदिरात बसून त्याची पूजा करा. त्या याच्यावर बस बांधा ना त्याचं एखादा दगड बिगड बसवा, त्या पांडुरंग तारकच्या वावरात मध्ये बांधा त्याचं मंदिर, तिथंच बसवा त्याला. हे राजकारण आहे, राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं, कोणी कोणावरही टीका करून एका टाळात जेवतात, त्यामुळे सरळ यापासून लांब. अगदी बरोबर जाधव, अगदी बरोबर. तुम्ही खरोखर जालना जिल्ह्यातून इलेक्शन <laughs> अमोल लांडगे दादा, अगदीच अगदीच. पण तो माझा माझी जन्मभूमी नाही येते किंवा कर्मभूमी पण नाही, पण मी माझ्या तालुक्यामध्ये नक्की प्रयत्न करणार आहे शंभर टक्के. आमचे मत तुम्हालाच राहील. <laughs> जय भीम कांबळे दादा, जय भीम, जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. पाटलाने अख्ख्या महाराष्ट्राचं वाटोळ केलं रे, अख्ख्या मराठ्यांचं वाटोळ केलं. काय सांगायचं तुला काय केलं ते. आता तेच कुणीतरी सांगितलंय तो सट्टा काय मटके बिटके चालवतो, पकडला म्हणून त्याला. हो ना, पडला खूप पाऊस आज. तुला इथं येऊन कमेंट करावं लागती स्वांग, म्हणजे लक्षात ठेव. <laughs> माणसांनी गर्दी केली म्हणजेच ती माणसं तुमच्या सोबत आहेत, तुमच्या विचाराशी जुळतायत अजिबात नाही. मला सांग ना, जरांगेच्या, मला आता ज्यांनी कमेंट केली ना त्यांनी मला याचं उत्तर द्यावं. जरांगेच्या सभेला करोडो माणसं होती, अगदी मान्यच केलं पाहिजे. का बरं जरांगेनी विधानसभेच्या वेळेस, का बरं जरांगेनी ज्यांचा प्रचार केला ती लोक निवडून नाही आली? जरांगेचा तर तो तर अगदी खुलेआम सांगत होता भाजपला मतदान करायचं नाही, असे रपारप पाडायचे. त्याच्या हजारो क्लिप आहेत. देवेंद्र फडणवीस पुन्हा उभाच राहू देणार नाही. का बरं लोकांनी त्याच्या शब्दाला मान दिला नाही? याचं मला उत्तर द्यावं कमेंट करणार नाही की त्याच्या मागं इतकी माणसं, अरे काय ती माणसं फक्त नाईन्टी प्यायला आणि गर्दी करायला आहेत रे, बाकी काही नाही. त्यांना हजार हजार रुपये भेटतायत, ते तेवढ्या पुरते येत आहेत. ते अजिबात सांगू नको जरांगेच्या मागं किती माणसं आहेत, सपोर्ट किती लोकांचा आहे त्याला, त्याचं लोक किती ऐकतात हे सांग पहिलं, त्याच्या बोलण्याला किती महत्व आहे हे पहिलं सांग मला तू. जय श्रीराम, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. अगदी बरोबर कांबळे दादा. मला सांगा ना, मला तुम्ही सांगा, का मला ज्यांचं म्हणणं आहे ना जरांगेला खूप सपोर्ट आहे. मला मला खरं विषय आता घ्यायचाच नव्हता, मी आपली चर्चा अशीच करत होते. पण ज्यांनी आता मला कमेंट केले आहेत ना, मराठा समाज आहे का, मराठा समाजाने त्याचं ऐकलं नाही का, भाजपला पाडलं नाही का, महायुतीला पाडलं नाही का, बरं महाविकास आघाडीचे कॅन्डिडेट निवडून दिले नाहीत, मला याचं उत्तर द्यावं. सांगा ना, का नाही निवडून दिलं रे? अरे मी शहाणीच आहे की, मी शहाणी, मी खूप शहाणी आहे, ह्याचा मला फार अभिमान आहे. कळलं का? कसं आहे, तिथंच पचकी झालेली तुमच्या जरांगेची, तिथंच झाली ना पचकी. जो माणूस होता म्हणत होता ना एक सीट येऊ देणार नाही, एक सीट, आईला काय झालं? धपा धप पडलेत की हो. मग आमचं किती ऐकतात लोक हे कळलंच असेल तुम्हाला. मी घरात बसून लाईव्ह घेत होते, घरात बसून व्हिडिओ बनवत होते, तरी ऐकलं की हो महाराष्ट्रातल्या जनतेने माझं. आणि मला फोन करून करून सांगत होते बरं का, ताई आम्ही ऐकलंय तुमचं मतदान महायुतीलाच केलं आम्ही, गरज नाही पडली आम्हाला सभा घ्यायची, लोकांना तिथं बोलवायची, गोंधळ घालायची, अजिबात नाही, बिलकुल नाही. कसं असतं माहिती आहे का, जनतेला पण कळून गेलेलं आहे कोण खरं आहे कोण खोटं आहे, याचा उद्देश काय आहे हे समाजाला कळून चुकलेलं आहे. त्यामुळं हा किती नाचला ना, किती नाचू देत ना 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 ना, काही फरक पडणार नाही. हां, जनतेला माहिती आहे हा कुणाचा माणूस आहे, जनतेला माहिती आहे याला कुणी बसवलेलं आहे, जनतेला माहिती आहे याला कोण स्क्रिप्ट लिहून देतंय, जनतेला सर्व माहिती आहे बघा. जनतेला काहीही सांगण्याची गरज नाही. त्यामुळं तुम्ही कितीही प्रयत्न केलेत ना तरी काही फरक नाही पडत रे. आता कसं आहे माहिती का, तुमच्याकडे मला ट्रोल करण्याशिवाय, मला शिव्या देण्याशिवाय दुसरं काही काम, फार मोठी पचकी झालेली रे तुमची. हे धनाधन पाडी एक येऊ देणार नाही. हरा. तुम्हाला सांगतो, तुम्ही फक्त बघतच राहा. मराठे काय हाल करतात, मराठ्यांनी नक्कीच हाल केले, पण कुणाचे केले, याचे केले. मराठ्यांनी नक्कीच हाल केले, पण कुणाचे केले, याच्या गुरुचे केले. शरदचंद्र पवार ह्याच्या गुरुचे फार हाल केले मराठ्यांनी हं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. दना दना दळले बघा. मग काय नाद नाही करायचा मराठ्यांचा, हे खरंच करायचं नाही. आमच्या मराठ्यांचा, हिंदुत्ववादी मराठ्यांचा नाद करायचा नाही. यास देव देश आणि धर्म याच्यासाठी ना, हेच जगवण्यासाठी आणि हेच वाचवण्यासाठी आमच्या मराठ्यांचा जन्म झालेला आहे. यस, बिलकुल अभिमान आहे आम्हाला त्याचा, बिलकुल फार अभिमान आहे आम्हाला त्याचा.
बिलकुल जनता हुशार आहे. जय श्रीराम शंभर टक्के. सपकाळ दादा, जय भीम, जय शिवराय. जनता हुशार आहे, आहेच. त्यामुळे ना जे लोक म्हणतात ना मला, तुझ्या मागं किती माणसं आहे, <laughs> मला काय म्हणायचं ते सोड, तू जाऊ दे माझ्या मागच्या माणसांचं बरं का. मी कोण आहे रे? मी युट्यूबर्स आहे. ओके, मी युट्यूबर्स बरं का. यूट्यूबला चॅनल आहेत माझे, मी युट्यूबर्स, मी कोण नाही. आपली छोटी मोठी समाजसेवा. पण तुमचं जरांगे करोडो मराठ्यांचं नेतृत्व, करोडो. का बरं ऐकलं नाही करोडो मराठ्यांनी त्याचं? दनादन पाडलेत मराठ्यांनी. आणि ज्याचा ज्याचा प्रचार केला त्याला त्याला तर लय बेकार पाडले. त्यामुळे तुम्हाला लाजा वाटत. अरे काय बोलताय तुम्ही? पाडलेत ना, पडले ना थोबाडावर, दनादन पडलेत. आता तू खा की दत्ता, आ? तुला तो खायला देत असेल तू खा, आम्हाला नाही बाबा गरज, आम्ही हिंदुत्ववादी मराठी. बरे का? जय हिंदू राष्ट्र. तुम्ही ते बघितलं का ते ते नाही का ते शिव शिव महापुराण कथेचं ते बीडमध्ये कुठंतरी होतं बघा चालू आत्ता. जो हिंदुत्वाला विरोध करणारा ना हा तिथं गेलाय सत्कार करून घ्यायसाठी. तुला तर हिंदुत्व चालत नाही ना, मग तू का रे गेला तिथं जरा नंग्या, अ उदो उदो करून घ्यायला तिथं? याला चालत नाही अजिबात हिंदुत्व. नाही म्हणतो, आम्हाला गरज नाही म्हणतो, आम्ही हिंदूच आहे पण आम्हाला हिंदुत्व चालत नाही. हा हिंदूच आहे, याला हिंदुत्व चालत नाही, याला देव चालत नाही आमचा. तिथं काय गेला होता मग? नाही खतरनाक काम आहे बाबा. तर चला हरकत नाही. बाकी लय पडलेत बरं का ह्यांच्या जरांग्याच्या मागं करोडो लोक आहेत, पण करोडो लोक आहेत ना फक्त नाईन्टी फायला आहेत. आणि म्हणजे नाही बरं का, जातीवंत मराठी नाही याच्यासोबत अजिबात नाही. ते महाविकास आघाडीचे ते लोक होते याच्या मागे, त्या लोकांनी पण याचं ऐकलं नाही. काय सांगायचं आता, ते करोडो लोक येत होते ह्याच्या मागं, करोडो लोक होते पण याचं कुणीच ऐकलं नाही. ह्याच्यावरून समजून घ्या. आता परत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू झाल्या आणि याचा नंगानाच चालू झालेला आहे नंग्याचा. आता पण तेच होणार आहे, लक्षात ठेवा माझे शब्द, आता सुद्धा तेच होणार बरं का. चला रजा घेते. काय करायचं आता, गिरी बॉस त्या लोकांसाठी तशीच ओर हावभाव करावं लागतात. तेव्हा तर त्यांच्या अशा लागतात ना मिरच्या, बेकार लागतात मग.
येस, आपल्यामध्ये कॉन्फिडन्स लय भरलेला आहे अहो, ठासून ठासून. बिलकुल कॉन्फिडन्स लो नाही होत आपला कधीच. चला, हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येणार असतो. परत तुमची संगीता वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.